नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत veg biryani कशी बनवायची ते. तर ही veg dum biryani आहे, अत्यंत टेस्टी होते. तर वेळ न घालवता सुरू करूयात रेसिपी बनवायला. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत veg biryani बनवण्यासाठी. पनीर घेतलं आहे, गाजर, बीन्स, फ्लावर आणि वाटाणा. तर ह्या सगळ्या भाज्या मिळून 500 ग्रॅम आहेत. तर तुमच्या आवडीनुसार या भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु जेवढं तांदूळ घेतले तेवढ्याच प्रमाणात भाज्या घ्यायच्या आहेत. म्हणजे 500 ग्रॅम तांदूळ आहे तर 500 ग्रॅम मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर यामध्ये काही 100 ग्रॅम आहेत, काही 125 ग्रॅम आहेत, तर त्याप्रमाणे तुम्ही भाज्या घ्यायच्या आहेत. जसं की मी पनीर आणि वाटाणा जास्त घेतला इतर भाज्यांपेक्षा. तर त्यानंतर इथे मी 3 मीडियम आकाराचे कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत. एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये हा कांदा फ्राय करून घेऊयात. कांदा व्यवस्थित फ्राय झाला की तो काढून घ्यायचा आहे. असा करून सगळा कांदा मी तळून घेतलेला आहे. तर इथे मी व्हिडिओ जरा फास्ट केलेला आहे, कारण सगळंच दाखवायचं म्हणल्यावर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर कांदा फ्राय करून झाल्यानंतर एक एक करून सगळ्या भाज्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर भाज्या तळल्यामुळे बिर्याणी तेलकट होईल असं अजिबात नाही. आपण जी ग्रेव्ही करणार आहोत त्यामध्ये अगदी कमी तेल टाकणार आहोत. ते काही सेकंद अशा ह्या भाज्या तळून घ्यायच्या आहेत. वाटाणा खूप जास्त वेळ तळायचं नाही. फ्लावरसुद्धा असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर गाजर, एक एक करून सगळ्या भाज्या मी फ्राय केले. हा व्हिडिओ जरा जास्तच फास्ट केला आहे, परंतु तुम्ही थोडा अर्धा मिनिट तरी या भाज्या तळून घ्या. पनीर मात्र अगदी काही सेकंदच फ्राय करून घ्यायचे, कारण पनीर जास्त वेळ फ्राय केलं तर ते हार्ड होतं, मऊ होत नाही. त्यामुळे काही सेकंदच पनीर फ्राय करून घ्यायचे. तर या भाज्या फ्राय केल्या ना तर बिर्याणीला अगदी उत्तम टेस्ट येते, त्याचा उग्रवास निघून जातो. तर आता या भाज्या फ्राय झालेल्या आहेत, त्यावर काही मसाले ॲड करत आहे. 1.25 चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर, 0.75 चमचा हळद पावडर आणि ही बेडगी मिरची पावडर आहे 1 चमचा घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अगदी किंचितसं मीठ टाकलेलं आहे भाज्यांना टेस्ट येण्यासाठी, कारण मी यात दही ॲड करणार आहे. मीठ जास्त टाकलं तर पाणी सुटतं, त्यामुळे मीठ थोडं कमी टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2.5 चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. यावरच 1.5 चमचा मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि हे 4 ते 5 चमचे दही घेतलेले आहे. यावरच फ्राय केलेला जो कांदा आहे तो सुद्धा अर्धा कांदा मी यामध्ये टाकत आहे. अर्धा मी साईडला ठेवलेला आहे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फ्राय करून असं मॅरिनेशन करून घेतलं की बिर्याणीची टेस्ट उत्तम येते. तर ही पद्धत नक्की ट्राय करा. आपण जेव्हा कच्च्या भाज्या घेतो त्यावेळेस या भाज्यांचा उग्रवास येतो आणि पाहिजे तशी बिर्याणी होत नाही. तर हे सगळं मिक्स करून घेतले. आता 1 तास मी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. 1 तास झालेला आहे आणि बघू शकता व्यवस्थित अशा भाज्या ह्या मॅरिनेट झालेल्या आहे. आता हे बाजूला ठेवूयात. आपण भात शिजवायची तयारी करूयात. आता एका बाजूला मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं. पाण्याला थोडी उकळी यायला लागली की यामध्ये काही खडे मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी दालचिनी, लवंग, मिरी, त्यानंतर शहाजिरे, चक्रफूल आणि मसाला वेलची घेतलेली आहे. त्यानंतर इथे 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, तमालपत्र आणि त्यानंतर वरून थोडं पुदिना आणि कोथिंबीर कट करून टाकलेली आहे. तर या पाण्याला चांगली उकळी यायला लागली की यामध्ये 15 ते 20 मिनिटं भिजवलेला बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा बिर्याणी तांदूळ आहे, तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर 1 लिंबूचा रस पिळून टाकायचा आहे. बिर्याणी तांदूळ खूप जास्त वेळ भिजवायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे होतात. 2 ते 3 पाण्याने अगोदर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग भिजत ठेवायचा. लिंबाच्या रसामुळे भाताला छान टेस्ट येते. आपण भाज्यांमध्ये दही ॲड केलेलं आहे, परंतु भातामध्ये असं लिंबू पिळून टाकायचं आहे, त्यामुळे थोडी छान टेस्ट येते बिर्याणीलाही आणि तांदळालाही.
तर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. 2.5 चमचे मी इथे मिठाचा वापर केलेला आहे. आता भात शिजत ठेवलेला आहे. एका बाजूला लगेचच आपल्याला भाजी करायला घ्यायची आहे, म्हणजे ग्रेव्ही करायला घ्यायची आहे. तर इथे मी 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि त्यामध्ये काही खडे मसाले ॲड केलेले आहेत. तमालपत्र आहे, शहाजिरे आहे, लवंग, दालचिनी, काळी मिरी, मसाल्याचे सगळे पदार्थ ॲड केलेले आहेत आणि त्यानंतर फ्राय केलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर 1.5 टोमॅटो घेतलेला आहे. हा 1.5 बारीक चिरलेला टोमॅटो आहे. तर तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा करू शकता. आता यामध्येच चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. लक्षात ठेवा, आपण भाज्या मॅरिनेशन करण्यासाठी मीठ ॲड केलेलं, तर त्यानुसार अंदाजानुसारच यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. लगेचच मॅरिनेशन केलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. आता ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे, कारण आपण एकीकडे भात शिजायला ठेवलेला आहे, तो जास्त शिजू शकतो. आपल्याला तो भात फक्त 70% शिजवायचा आहे. तुमच्याकडून जर जास्त शिजला गेला तर पटकन गॅस बंद करायचा आणि चाळणीमध्ये तो निथळायला ठेवायचा. आता या भाज्या टाकल्यानंतर 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करूयात. त्यानंतर बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर टाकलेली आहे. पुदिन्यामुळे बिर्याणीला उत्तम टेस्ट येते. हे सगळं मिक्स करूयात आणि फक्त 5 मिनिटांसाठी या भाज्यांना वाफ काढून घेऊयात. यामध्ये अगोदर पाणी टाकायचं नाही, आधी वाफ काढून घ्यायची. बघू शकता. आता यामध्ये ज्या मॅरिनेशन केलेलं जे भांडं होतं त्यातच मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला या भाज्यांमध्ये टाकायचं आहे. भाज्या ऑलरेडी आपण तळून घेतल्यात, मॅरिनेशन केल्यात, त्यामुळे त्याला शिजण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही. लगेचच यावर आपल्याला 70% शिजवलेला भात टाकायचा आहे. आता हा भातसुद्धा गरम आहे, त्या पातेल्यातलाच काढून मी लगेच यामध्ये टाकत आहे. त्यामुळे भाज्या पटकन शिजल्या जातात, अगदी 10 मिनिटातच या भाज्या शिजल्या जातात. त्यामुळे ह्या भाज्या अगोदरच शिजवून घ्यायच्या नाहीत, नाहीतर त्याचा गाळ होऊ शकतो, खूप जास्त शिजल्या जातात. ऑरेंज कलर घेतलेला आहे फूड कलर, तो यामध्ये मी टाकत आहे. लिंबाच्या रसामध्ये हा फूड कलर मी ॲड केलेला. वरून थोडा फ्राय केलेला कांदा आहे.
आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. 1 चमचा तूप टाकत आहे. आता 10 मिनिट याला आपण दम देणार आहोत. 10 मिनिट चांगली वाफ काढलेली आहे. मी याला थोडा स्मोकी फ्लेवर देणार आहे, त्यामुळे इथे मी कोळसा गरम केलेला त्यावर तूप टाकत आहे आणि लगेच झाकण ठेवत आहे. यामुळे बिर्याणीची चव अजूनच वाढते. तर 10 मिनिटांनी बघा छान फ्लेवर बसलेला आहे. आता हा कोळसा काढून घेऊयात आणि बिर्याणी बघू शकता हा तांदूळ किती मोकळा झाला आहे आणि छान शिजला आहे. कलरसुद्धा अप्रतिम आला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आहे की नाही अप्रतिम बिर्याणी? तर अशी बिर्याणी नक्की ट्राय करा. आणि इथे पनीर बघा किती छान शिजले, अगदी रबरासारखं अजिबात झालेलं नाही. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.